नमस्कार, भारत न्यूज सेवनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. लोहा तालुक्यातील हाडोळी जहागीर गावात दोन शेतकऱ्यांच्या वादात मंडळ अधिकारी व तलाठी यांच्या आडमुठ धोरणामुळे वयोवृद्ध व शाळकरी विद्यार्थ्यांचा पाण्यातून प्रवास. तहसील प्रशासन अडचणीस, स्थानिक तलाठ्याच्या अरेरावीमुळे नागरिक त्रस्त. जिल्हाधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज, गावकऱ्यांची मागणी.
सरकार म्हणतात की अ, श- शिका आणि काहीतरी बनवून दाखवा आई बाबाला, पण आम्ही कसं शिकणार शाळा? तहसीलदार किती वेळा गेला पण आम्ही तहसीलदार बोलते अभ्यास करा, अभ्यास करा, पण आम्ही कसं करणार? शिक्षण कसं घेणार?
माझे नाव ज्ञानेश्वरी कोंडीबा राहेरकर. मी राम रमण्यावाडी राम रामाची वाडी रामाच्या वाडीची आहे.
हां.
मी सातवी सातवीत सातवीला आहे. आ- आम्ही शा जिल्हा परिषद शाळेला जातो. आम्हाला रोड नाही. आम्ही खूपदा तहसीलदाराला अ, प- अर्ज दिलेला आहे आणि जिल्हाधिकाऱ्याला आम्ही क- खो- तीन वेळेस गे गेलेलो आहोत, तरी आमचा रोड होत नाही. माझे नाव ज्ञानेश्वरी कोंडीबा राहेरकर. मी रामाच्या वाडीला राहते. आम्हाला जायला वाट नाही. आम हो का अशा आम्ही पाण्यातून जातो. आम्हाला श- रस्ता पाहिजे.
अ, म, आता हे पाऊस जर मोठा आला तर?
मोठा आला तर आमची पाच पाच पंधरा पंधरा दिवस शाळा बुडते. आम्ही शाळेला कसं जाणार?
मी सलगरवाडीकडे जात होती. माझे नाव संगीता नरहरी राहेरकर. आम्हाला जायला वाट नाही. अ, चार चार पाच पाच आठ आठ दिवस आमची शाळा बुडते अ, की नाही आम्हाला रस्ता पाहिजे.
हे खूप दिवसापासून आहे आणि समस्या अशी आहे की मुलं एक पाच पन्नास मुलं तर सहज त्या वाटेनं रहदारी करतात. शाळा गावात आहे तर इथं अं, पन्नास टक्के गावाचा गावाचा जे शेतीचं हे आहे ते पन्नास टक्के रहदारी ह्याच वाटेनं आहे सर.
पप्पू मी तुला पडलो कसं ना असं.
अं, खूप दिवसापासून आम्ही झटत आहेत. माननीय तलाठी साहेब बी गावातले असल्यामुळे हे रस्त्याची थोडी टंचाई खूपच वाढलेली आहे आणि तहसीलदार साहेबाचे हे आदेश आहेत की बाबा याला रस्ता <clears throat> एका कोणातरी कडनं करून द्या, एकशे पासष्टवाल्या सर्वे नंबरच्या कडनं करून द्या.
पुन्हा कायम
तर एकशे पासष्टवाल्याचे कसं म्हणणं आहे सर की हे र रहदारीचा रस्ता आहे आणि असाच रस्ता तुम्ही जा, आणि हे नदीपात्रच आहे, याच्या जे एकशे पासष्टला चिटकून पाच एकर नदीपात्र असून त्यानं ते वाईट रान केलेलं आहे सर.
नदीपात्र
त्याच्यामुळं ते सध्या <clears throat> त्याचे तलाठी हे त्याचे सोयरे असल्याने खूपच अवघड चाललेलं आहे सर.
जिल्हा जिल्हा
रमणेवाडी, सलगरवाडी नाही रामाची वाडी, सलगरवाडी आणि गावातली वस्ती पण आहे सर. इथं आपल्याला राहायला कुठं घरी म्हणजे गावात जागा नसल्यामुळे शेताला जाऊन राहिलेले आहे ते बारके बारके लेकरं. आम्ही
त्याचा ठोस निर्णय काही घेतले नाही, ठोस निर्णय बी नाही. आणि तहसीलदार साहेबांना येऊन कुठं कायम करून दिलेले आहेत. पाच एकर दहा गुंठे रान निघालेलं आहे. ह्या ह्या रस्त्याच्या साईडनं समजा जावं असं त्याचं म्हणणं आहे. खुणा कायम करून दिल्या मात्र शेतकरी जाऊ देत नाहीत. इथून नदीपात्रानंच जा, नदीपात्रानंच रस्ता आहे असं म्हणतात. आणि मेन म्हणजे अं, त- तलाठी साहेब आणि अं, मंडळ अधिकारी ह्याने सुद्धा म्हणलेलं आहे, ह्याचे ह्याचे सुद्धा शब्द आहेत की तुम्ही नदीनं आलेले आहात, नदीनंच जा म्हणून असं म्हणा म्हणतात.
पासष्टवाले. आता.
साहेब हे नाही
बाया.
हम्म.